डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खाऊ गल्ली. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी कार्यालयामधील भ्रष्टाचारावरती प्रकाश टाकणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खाऊ गल्ली. भ्रष्टाचारी कर्मचारी म्हणजे खरोखरच एक वल्ली असते. भ्रष्टाचारी कर्मचारी म्हणजे खरोखरच एक वल्ली असते. ऑफिसा ऑफिसातील टेबलाची रांग जणू एक खाऊगल्ली असते. ऑफिसा ऑफिसातील टेबलाची रांग जणू एक खाऊगल्ली असते, जणू एक खाऊगल्ली असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भ्रष्टाचारी कर्मचारी म्हणजे खरोखरच एक वल्ली असते. इरसाल माणूस, त्यांची ठराविक लक्षणं आणि गुण असतात. म्हणून भ्रष्टाचारी कर्मचारी म्हणजे खरोखरच एक वल्ली असते. ऑफिसा ऑफिसातील टेबलाची रांग जणू एक खाऊगल्ली असते. ऑफिसा ऑफिसातील टेबलांची रांग जणू एक खाऊगल्ली असते, जणू एक खाऊगल्ली असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना, खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना फायलीप्रमाणे खाऊ हवा असतो. खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना फायलीप्रमाणे खाऊ हवा असतो. पापी पेट का सवाल है असा भ्रष्टांचा लाचार दावा असतो, असा भ्रष्टांचा लाचार दावा असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना, खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना फायलीप्रमाणे खाऊ हवा असतो. खुर्चीवरच्या भ्रष्टवल्लींना फायलीप्रमाणे खाऊ हवा असतो. पापी पेट का सवाल है असा भ्रष्टांचा लाचार दावा असतो. पापी पेट का सवाल है असा भ्रष्टांचा लाचार दावा असतो. आणि भ्रष्टाचार का वाढतो आहे? ही खाऊ गल्ली दररोज का पोचली जात आहे? तिथे गर्दी का वाढत आहे? दुकानदार का वाढत आहेत आणि गिऱ्हाईकही का वाढत आहेत? हे सत्य अधोरेखित करणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं.
जसे खाणारे लाचार असतात, जसे खाणारे लाचार असतात तसे देणारेही लाचार असतात. जसे खाणारे लाचार असतात तसे देणारेही लाचार असतात. खाऊ गल्ली पोचण्यामागे, खाऊ गल्ली पोचण्यामागे मोठे व्यवहारिक विचार असतात. खाऊ गल्ली पोचण्यामागे मोठे व्यवहारिक विचार असतात, मोठे व्यवहारिक विचार असतात. लोकांना आपलं काम सहज, सोपं, नियमबाह्य आणि लवकर हवं असतं, म्हणून हे खाऊ गल्लीवरचे दुकानदार पोचलेले असतात. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जसे खाणारे लाचार असतात तसे देणारेही लाचार असतात. जसे खाणारे लाचार असतात तसे देणारेही लाचार असतात. खाऊ गल्ली पोचण्यामागे मोठे व्यवहारिक विचार असतात. खाऊ गल्ली पोचण्यामागे मोठे व्यवहारिक विचार असतात, मोठे व्यवहारिक विचार असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खाऊ गल्ली.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.